नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्ती विमा छत्र योजना नूतनीकरण बाबत वित्त विभाग GR निर्गमित. काय आहे पाहू आपण सविस्तर. कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्ती विमा छत्र योजना नूतनीकरण बाबत वित्त विभाग मार्फत दिनांक 18 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी व आभा सेवेतील कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असणारी वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमा छत्र योजना दिनांक 25/7/2025 ते 24/7/2026 या कालावधीसाठी नूतनीकरण सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्ती विमा छत्र योजना कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर आभा सेवेमधील अधिकारी यांना सक्तीची राहणार नसून स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून सदर योजनेमध्ये सहभागी होऊ शकतील. त्याचबरोबर केवळ दिनांक 1/7/2025 ते 30/6/2026 या काळामध्ये निवृत्त झालेले होणारे आभा सेवेतील अधिकारी स्वेच्छेने सहभाग घेऊ शकतील. वयोगट 46 ते 58 वर्ष दरम्यान असणाऱ्या कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे वार्षिक दर पुढीलप्रमाणे आहेत. वय वर्ष 36 ते 45 वय वर्ष असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे वार्षिक दर. वय वर्ष 18 व 35 वय वर्ष असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे वार्षिक दर पुढीलप्रमाणे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.